जीआरच्या विरोधात ओबीसी नेते आता आक्रमक झालेत. सरकारनं ओबीसींचं आरक्षण संपवलं असं म्हणत लक्ष्मण हाकेंनी जोरदार हल्लाबोल केलाय. मनोज jarange मनोरुग्ण आहे, ओबीसी त्यांना धडा शिकवतील असंही हाकेंनी म्हटलंय.
2 तारखेचा GR रद्द व्हावा या मागणीसाठी आज सकल महामोर्चाने ओबीसींचा महामोर्चा नागपुरात निघते. विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात खरं तर हा मोर्चा होतो आहे आणि स्वतः लक्ष्मण हाके या मोर्चामध्ये सहभागी होणार. आपल्यासोबत लक्ष्मणजी आहे.
2 सप्टेंबरचा GR रद्द व्हावा म्हणून जी जी माणसं या महाराष्ट्रामध्ये आंदोलन करतील त्या त्या माणसांच्या आंदोलनामध्ये त्या त्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली मी एक ओबीसीचा आंदोलक म्हणून त्यांच्या मोर्चामध्ये सहभागी होईल. ओबीसीचं आरक्षण संपवण्यामध्ये जसे विरोधी पक्ष जबाबदार आहेत त्याच्यापेक्षा सर्वात जास्त जबाबदार कोण असेल तर ते सत्ताधारी पक्ष आहे. अरे मनोज jarange हा मनोरुग्ण आहे. मनोज जरांगेला संविधान कळत नाही, लोकशाही कळत नाही, आरक्षण धोरण कळत नाही. त्यामुळं मनोज jarange सारख्या चौथी नापास माणसाच्या सांगण्यावरनं महाराष्ट्र शासनानं जर हा उद्योग केला असेल तर मला वाटतंय ओबीसी याचं उत्तर येऊ घातलेल्या कोणत्याही निवडणुका असोत त्या निवडणुकामध्ये निश्चित इथल्या सरकारला देईल. विखेला मुख्यमंत्रीपदाचं डोहाळं लागल्यात, पण डोहाळं लागायला 9 महिने पार करावे लागतात. हे त्या विखेंना कोणीतरी सांगा. तुझ्या आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? त्यामुळं तू जास्त ओबीसीच्या भानगडीत पडू नको.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam TV news, Nagpur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.